छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अच्छा, जय श्रीराम, जय जय श्रीराम. महाराष्ट्रातील विविध प्रकल्पांच्या उद्घाटन समारंभाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, आमचे सहकारी मंत्री चंद्रकांतदादा पाटील, दुसरे आमचे सहकारी मंत्री छगन भुजबळजी, मंत्री उदय सामंत, नीलमताई गोरे, डॉक्टर मेधा कुलकर्णी, श्रीरंग आप्पा बारणे, माधुरीताई मिसाळ, भीमराव तापकिरे, सिद्धार्थ शिरोळे, योगेश टिळेकर, सुनील कांबळे, उमा खापरे, सर्व अधिकारी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या शुभ हस्ते तब्बल 22,000 कोटींच्या विकास कामांचे उद्घाटन आणि भूमिपूजन होत आहेत. खरं तर गेल्या मला वाटतं गुरुवारी आपला मुरलीधर गुरुवारी हा कार्यक्रम होणार होता, पण पावसामुळे हा आपण कार्यक्रम पुढे ढकलला. पण म्हणतात ना, शो मस्ट गो ऑन. पण कितीही संकट आली तरी मोदीजी न डगमगता या ठिकाणी विकास कामांना कधीच ब्रेक देत नाहीत, परंतु ते संवेदनशील मनाचे आहेत आणि या ठिकाणी आल्यामुळे कार्यक्रमाची तर सगळी तयारी सुरू होती. आपण कार्यक्रमाला एकदम तयार होतो, पण सकाळी जसा तिकडून PMमधून फोन आल्यानंतर आपण चर्चा केली आणि एकच त्याच्यामधून की आपला कार्यक्रम तर आपण सगळं पाऊस पडत होता तरी सगळं आपण त्याची व्यवस्था केली होती, दादा सकाळी इकडेच होते, पण लोकांना, इथल्या पुणेकरांना त्रास होऊ नये, ट्रॅफिकचा त्रास होऊ नये, येताना त्रास होऊ नये, ही बारीक सारीक गोष्टी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी विचारात घेतल्या आणि एक संवेदनशील प्रधानमंत्री कसा असतो त्यांचं नाव नरेंद्र मोदीजी आहे हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून त्यामुळे तात्काळ त्यांनी वेळ नको, मग लगेच विरोधक इकडे म्हणायला लागले आम्ही करतो, तुम्ही आम्ही करतो. उद्घाटन केलं असतं तरी सुद्धा म्हटलं असते लोकांना त्रास झाला, लोकांना त्रास देऊन उद्घाटन केलं. नाही केलं तर म्हणतात विलंब झाला. म्हणजे इकडून पण बोलायचं, इकडून पण बोलायचं, दोन्हीकडून ते काय म्हणतो वाजवायचं.
दोन्हीकडे कोण चालतो, अशी परिस्थिती आहे. आता तिकडे बदलापूरमध्ये म्हणाले पहिले आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा. आता आरोपी जेव्हा गोळीबार करतो तेव्हा पोलीस काय शोपीस ठेवून बंदूक दाखवते त्यांना, आणि ते केलं नसतं तर म्हणाले असते अरे वा, चार लोक असून आरोपी गोळीबार करून पळून गेला, पिस्तूल बंदूक काय शोसाठी ठेवली आहे. म्हणजे एकीकडे इकडून पण बोलायचं तिकडून पण बोलायचं, म्हणजे आता जाऊ दे, त्यांच्याबद्दल दादा बरोबर बोलतात. ऊन तुम्ही दोन हात जोडले, पण हे लोक आहेत विरोधक, ते लाडक्या बहिणींच्या योजनेत खोडा घालतात. माझ्या बहिणी त्यांना जोडा दाखवतील. खरं म्हणजे ऑनलाईन ताबडतोब वेळ आदरणीय मोदी साहेबांनी काढला आणि ऑनलाईन पद्धतीने आता त्याचं उद्घाटन लोकार्पण होतं आहे. कारण आपल्यामुळे लोकांना या विकासापासून वंचित राहता कामा नये ही सद्भावना ठेवून त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे. ऊन असो, पाऊस असो, वादळ असो, वारा असो आणि काही असलं तरीसुद्धा आपण सगळेच जण या राज्याच्या विकासासाठी झटत असतो आणि यापुढे देखील असाच वेगवान आणि गतिमान कार्यक्रम आपला सुरू राहील विकासाचा आणि कल्याणकारी योजनांचा. मोदीजी थोड्याच वेळात ऑनलाईन उपस्थित राहतील आणि आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे. खरं म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये लोकप्रिय ठरलेले मोदीजी यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने, पुणेकरांच्या वतीने अगोदरच मनापासून स्वागत करतो. त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. खरं म्हणजे सगळ्यात मोठी दुनियातली, जगातली एक मोठी ताकद म्हणून आज त्यांचा आपण पाहिला, गौरव पाहिला, नावलौकिक पाहिला, अमेरिकेतला सफल दौरा आपण पाहिला आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, ऑस्ट्रेलिया, जपान सगळेच प्रधानमंत्री ज्या पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्रीजींचं स्वागत करत होते हे पाहून आता स्पष्ट झालंय की आता भारताला कोणीही महाशक्ती बनण्यापासून रोखू शकत नाही.
जो बायडन आणि मोदीजींची बॉन्डिंग आपण पाहिली, त्यांनी घरी स्वागत केलं, शाळेत स्वागत केलं, हे पहिल्यांदा आपण पाहतोय. हे खरं म्हणजे अप्रूप आहे. इतरही प्रधानमंत्री खूप खूप होऊन गेले, परंतु आता जे काय प्रेम पूर्ण जगभरामध्ये, विश्वामध्ये आदरणीय मोदीजींच्या कार्यकर्तृत्वामुळे मिळतंय, हे आपण सगळे भाग्यवान आहोत. हा आपला देशाचा गौरव आहे, अभिमान आहे. आणि एकीकडे देशाचा गौरव अभिमान मोदी साहेब वाढवत आहेत, दुसरीकडे काही लोक जाऊन विदेशामध्ये आपल्या देशाची बदनामी करतायत. आणि हे कसलं म्हणजे तुम्ही इथे बोलायची हिंमत नाही तर विदेशात जाऊन बोलतायत. शेवटी जनता सुज्ञ आहे. या देशातली जनता मोदीजींच्या पूर्णपणे पाठीशी आहे. जंग जंग पछाडले, सगळ्यांनी ठरवलं मोदीजी को हटाएंगे, पण मोदीजी हटे नहीं. मोदीजी फिर एक बार बैठ गए उधर, तिसरी बार, आणि तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. हे आपल्या देशाचं आणि जनतेचं खरं कौतुक आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की मोदीजींचा जो प्रभाव वाढत चालला आहे त्यामुळे विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकती आहे. खरं म्हणजे मोदीजी आपल्या देशाचा मान, सन्मान आणि अभिमान आहे. आणि म्हणून एकही दिवस 10 वर्षामध्ये सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कोण? मोदीजी. आणि ते आपल्याला नेतृत्व लाभलेलं आहे. खरं म्हणजे सातत्याने सगळ्याच क्षेत्रातल्या लोकांचा विकास करणं, शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी सगळ्यांना न्याय देणं, आणि म्हणूनच देशातील 140 कोटी जनतेला त्यांच्यावर गर्व आहे, अभिमान आहे. आजचा दिवस हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी खूप महत्त्वाचा आहे, पुणेकरांसाठी तर खास आनंदाचा आहे. आणि म्हणून एक वेगळी आणि म्हणूनच मोठमोठ्या देशव्यापी प्रकल्पाचं लोकार्पण होत आहे, भूमिपूजन होत आहे आणि यामुळे पुण्यातली ट्रॅफिक कमी होईल. आणि अगोदरच्या वक्त्यांनी देखील ते सांगितलंय की या ठिकाणी काय काय परिणाम होतील. आणि पुणे वाढतंय, ट्रॅफिक वाढती आहे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे. खरं म्हणजे पुण्याचं एक वेगळीच जडणघडण आहे आणि म्हणून पुण्यातली ट्रॅफिक कमी करणं हे राज्याची जबाबदारी आहे, राज्य सरकारची आमची जबाबदारी आहे आणि म्हणून त्यासाठी हे प्रकल्प फार महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून या ठिकाणी चारी बाजूने पुणे वाढतंय, उद्योग वाढतायत, IT उद्योग येतोय, शिक्षण संस्थांचं जाळं वाढतंय आणि म्हणून वाहतूक व्यवस्थेवर ताण पडतोय, प्रदूषण वाढतंय आणि म्हणून यावर उपाय म्हणून metro आणि metro चं जाळं इथं पूर्णपणे सगळीकडे नेटवर्क वाढवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच मोदी साहेबांनी भराभर मंजुऱ्या देऊन कामं मार्गी लावली. आज त्याची फळं आपण आपल्या पदरात पडतायत. मला वाटतं काही प्रकल्प देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना देखील या ठिकाणी सुरुवात झाली आणि म्हणूनच काही कामं देवेंद्रजींनी सुरू केली आणि मग महाविकास आघाडीने त्याला स्टे दिला, त्याच्या चौकशा लावल्या, पण ते सर्व या राज्याला पाठीमागे ढकलणारं कृत्य होतं. पण त्यांना नाही, सरकार आणलं, ते स्पीड ब्रेकर सगळे आम्ही काढून टाकले आणि वेगाने या राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. आज आपलं राज्य पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला आहे, आपलं राज्य उद्योगामध्ये पहिल्या नंबरला आहे. मला वाटतं आपलं महाविकास आघाडीचं सरकार तिसऱ्या नंबरला गेलं होतं. आपलं सरकार आल्यानंतर अवघ्या 6-8 महिन्यामध्ये आपण पहिल्या नंबरला आलो, हे देखील या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.